महानंदा शिंदे.
हां, काय झालं घटना?
आम्ही तर बाळाला राहतात. मला साडेतीनला माझ्या मुलीचा फोन आला, काकू तू कुठं आहे?
हं,
मी म्हणलं घरी आहे. काय झालं गं एवढ्या रात्री का फोन केली तिने?
हं,
तर काय नाही, अगं, माझ्या नवऱ्याला मारलं.
हं,
मग मला काय वाटलं मारामारी झाली काय की म्हणून, कोण मारलं कशामुळे मारलं असं मी विचारले. तर नाही नाही काकू तू ये, माझ्या नवऱ्याला मारले बघ, असं पहिल्यांदा बोलले.
हं, हं,
मग मी काय केलं, अजून एकदा फोन केले, म्हणजे हिने मला नीट काय सांगेना काय झाले म्हणून एवढ्या रात्रीच्या टायमाला. मी तिला म्हणले काय झालं नीट सांग मला. म्हणलं तर तिने डायरेक्ट नंतर ना अजून एकदा मी तिला फोन लावले की काय झालं मला नीट सांगतो.
हं, हं,
तर ना काकू काय विचारतेस, माझा नवरा मेला असं डायरेक्टच मला बोलले.
हं,
माझ्या हातपायच निघून गेले. मग मी इकडं आले तर तो पण पॅकिंग केलं होतं त्यांनी डिपार्टमेंटने.
हं. कशामुळं झालं, काय झालं?
काय झालं ते काय पैशा पाय त्यांचं काय तर झालेलं आहे म्हणून मला तेवढं काय त्यातलं माहीत नाही, फक्त पैशासाठी झालं म्हणून एवढं कळलं मला.
हं. कशाने मारलं काय?
त्यांनी काय तर चाकूनी हे तिथली जे आता घर मालकीन जे आहे त्यांनी बोललेलं मी ऐकलेलं आहे की घर मालकीन म्हणते इथं एक चाकू मारलाय आणि इथं एक चाकू मारलाय आणि एक चाकू इथं मारलाय त्याला असं.
हां.
आणि पूर्ण त्याचं असं आता आम्ही बघितलं तर तिथं रशीसुद्धा पडली होती लायलनची, रशीसुद्धा त्याचं पास दिलं होतं त्याला रशीने सुद्धा.
हं, हं.
आता ते कोण केलं आणि पळत गेला मग त्याने असं राऊंड मारून, तर ते मालकींनी मला स्वतः बोललेलं सांगते की ते धोंडे घेऊन त्याच्या पाठीमागं असं मारले म्हणून सांगितलं. त्यांनी आता अंधारामध्ये तोंड दिसलं नाही म्हणून त्यांनी मला बोलायला लागलं. पण आता कोण होतं काय नाही, डायरेक्ट घरात घुसून असं मारायचं म्हणलं तर किती धाडस असेल सांगा. हां, आता ते कोण असेल ते तुम्ही हुडकून काढा बघा.
त्याला
एवढ्या आम्हाला तुमची हे आहे बघा एवढंच.
हां, नाव काय आपलं?
हेच व्यक्ती अं, माझं नाव का संदीप गायकवाड आहे.
हां. हां.
मी आर पी आय तालुका उपाध्यक्ष अक्कलकोट.
हां.
ही जी व्यक्तीचं जे आता हे झालेलं आहे, मर्डर झालेलं आहे, ती व्यक्ती माझ्या गावातलीच आहे.
हं.
नारायणकर आडनाव आहे त्याचं.
हं, हं.
आणि तो काय सोलापूरमध्ये मटका एजंट होता एवढं आम्हाला माहीत आहे.
हं, हं. हं. कसं झालं खून वगैरे काय?
आणि ते खून वगैरे झालेलं हे आम्हाला माहीत नाही, पण सकाळी आम्हाला उठल्यावर समजलं की बाबा असं असं त्याचं मर्डर हे झालं आहे.
हां. हां.
तर आम्ही आल्यानंतर बघितले त्याची अवस्था, मानेवर वगैरे गळ्यावर त्याच्या हे आहे, खून आहे.
हं. वारे.
तर आणि दुसरी गोष्ट तर त्याच्या घरच्यांना आम्ही विचारलं की कसं झालं काय झालं म्हणून, तर त्याचे घरचे म्हणले की माझ्या घरामध्ये दोन रूम आहेत, समोरच्या रूममध्ये मी झोपले होते आणि मागच्या रूममध्ये हा झोपला होता आणि मागच्या रूमचा दरवाजा उघडा होता असं त्यांच्याकडून आलं.
हं. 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 हं.
का उघडा होता का उघडला गेला त्याची कसून चौकशी झाली पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
मैताचं नाव काय?
मैत्याचं नाव आहे दशरथ नारायणकर,
नागनाथ गायकवाड.
हां, काय काम करतोय ते?
तो मटका एजंट होता.
अच्छा, हां. त्यांच्या घरच्यांना कधी कळालं हे?
त्यांच्या घरच्याला अडीच वाजता ज्यावेळेस झालं त्यावेळेस त्यांना समजलं आणि त्यांना विचारलं, त्यांनी म्हणतात की मी त्या आरोपीला बघितले आणि मी त्याला पाठी मागून
हां. हं, हं.
जाताना
ओळखते असं म्हणतात त्यांनी.
कुठं घडली आहे घटना?
हे त्यांच्या घरी घडली.
केकडे नगर.
हां, सर्वोदयनगरला.
सर्वजण.
हां, ही रात्री अडीच वाजता.
कधी घडली? अच्छा, त्यांना कोण कोण आहेत मुलं वगैरे?
तर त्यांना एक मुलगी आहे एक.
अच्छा, ते आता निधन झालं आहे त्यांचं?
हो.
ठीक.
आरोपी अटक झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी मृतदेह ताब्यात घेणार नाही.
ताब्यात घेणारच नाही आम्ही.
सी पी साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, सोलापूरचे पालकमंत्री साहेब असतील, या ठिकाणी आम्ही सर्वांना एक विनंती आहे, आरोपी अटक झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी पोलीस या ठिकाणी आलेले आहेत.
हां, पोलीस चालते का?
या ठिकाणी पोलिसांचे वरिष्ठ देखील अधिकारी आलेले आहेत.
चालू आहे, चौकशी करायला त्यांनी, तपास चालू आहे.
चौकशी चालू आहे, तपास चालू आहे असं ते म्हणत आहेत. या ठिकाणी नारायणकर कुटुंबियांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे.
नाही.
आमचं अक्कलकोट तालुक्यात डोंबरजवळगे हे गाव आहे. या ठिकाणी आमचे पूर्ण अख्खं समाज बांधव आलेला आहे. तीनशे ते चारशे जण या ठिकाणी महिला व पुरुष या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आरोपी अटकेत झाले पाहिजे. आरोपीला अटक झाल्याशिवाय आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे.
घेणारच नाही.